ओम साईराम.
तर अ, ह्या पालखीबद्दल थोडक्यात आम्हाला मनोगत द्या ताई.
पदयात्रा म्हणजे काय हे बऱ्याच भक्तांना नव्याण्णव टक्के नाही माहिती. जे जुनी लोक येतात त्यांना माहिती आहे आणि जुनी लोक आता शक्यतो प्रयत्न करतात की व्यवस्थित पदयात्रा झाली पाहिजे. लहान लहान मुलं येतात चालताना म्हणे बाबा गांजा पित होते. साई चरित्रामध्ये बाबा गांजा पित होते हा उल्लेख नाहीये. बाबांनी एका भक्ताचा ते अस्थमा दमा घालवण्यासाठी त्यांना चिलीम भरून दिली होती, पण त्याच्यात मिश्री आणि तंबाखू होता, गांजा नव्हता. तर हे जे आता फॅड निघालंय गांजाचं ते खूप चुकीचं आहे. मुलं वेड्यासारखं गांजा पितात. पालखीचं निशाण कुठे, पालखी कुठे, ते न करता आता तुमचा ग्रुप आलाय, खूप छान वाटलं. असे दोन चार ग्रुप आहेत की ते एकत्र ग्रुपने जातात. तसं केलं तरच एक आनंद वेगळा आहे. कारण आता पालखी तुमच्या किती सुंदर पूजा केलेली आहे, खूप सुंदर वाटतंय बघून. आणि काही पालखीमध्ये अक्षरशः बाबांचा फोटो उन्हामध्ये असतो, काही छत नसतं, फुलं नसतात, हे धावत चाललेले असतात. असं केलं नाही पाहिजे, कारण आपले बाबा आहेत हे समजून. आणि मी म्हणते की बिना चप्पलने जे जातात हे खूप चुकीचं आहे. तुम्हाला नवस करायचा झाला तर असं करा की मी नऊ दस शिर्डीपर्यंत मोबाईलचा वापर करणार नाही चालताना, मी गोवा गुटखा खाणार नाही, आणि घरी गेल्यावर तुम्हाला सवय आहे तर शेवटी ते सुटणार नाही तर घरी करा, पण चालताना जर तुम्ही व्यवस्थित आनंदात गेलात तरच ती पदयात्रा तुमची सफल होणार आहे. बाबांनी सांगितलं नाहीये की बिना चप्पलनी या, हे चुकीचा गैरसमज पसरला आहे. कारण मुलं उन्हामध्ये चालतात, पायाला फोड येतात, पायाला त्यांचा त्रास होत असतो, तर हा हे दुःख बाबांना पण होतं. म्हणून मी म्हणेन ज्याला वारी करायचं आहे, पदयात्रा करायचं, त्यांनी चप्पल घालूनच केली पाहिजे.
ओम साईराम.
ओम साईराम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक.
दुसरी गोष्ट आणि दुसरी गोष्ट आ, तुमच्या थ्रू आपल्याला समाजासाठी काय सांगणं इच्छिते की पालखीसाठी काय काय सुविधा झाल्या पाहिजे थोड्याफार तरी.
पालखी साधी सुविधा जर करायच्या म्हटल्या, रस्त्यामध्ये वाडिवरीला पण टॉयलेट होते, गोटीला पण तिकडे टोल नाक्याच्या तिकडे पण होता, इगतपुरीला पण. पण हे लोक टॉयलेटमध्ये स्वच्छता ठेवत नाही, नळ तोडलेले असतात. वाडिवरीचं तर टॉयलेट बंदच झालेलं आहे. हे लोक स्वतः घाण करतात. त्याच्यामुळे आपण सरकारकडून की कोणाकडून अपेक्षा केल्याच नाही पाहिजेत. आपण स्वच्छता ठेवली तरच होणार आहे. घाण तुम्ही करता. पूर्वी ज्या पायी जात होते, मी पंच्याण्णव पासून पायी चालते बाबांना घेऊन. लोक पूर्वी तुम्हाला बोलवायचे, हो भाकरी घ्या ना, पिठला भाकरी घ्या हो, झुणका भाकरी खायला या, चहा प्या ना.
हो बरोबर.
पण आता लोक त्यांना बघून ना लांब जातात.
आता लांब करा,
म्हणे हे मुंबईचा गैर, सगळ्या लोकांचा, इथल्या लोकांचा गैरसमज आहे, मुंबईची लोक दोन नंबरवाली गांजा चरस पितात, हे पिकनिकला येतात, त्याच्यामुळे आता पालखीवाल्यांचा मान ह्या लोकांच्या नजरेत शून्य झालेला आहे.
लांब घाण कर.
ठराविक पालख्या आहेत ज्यांना खूप रिस्पेक्ट आहे, परंतु खूप पालख्यांचा मान कमी झालेला आहे. कारण यांचे अवतार आता समोर आहेत, ग्रुप बसल्यात गांजा पीत, काळ्या कपड्यातली मुलं आहेत, तुम्ही काळे
बरोबर.
<laughs> बरोबर आहे.
कपडे का घालता? चालताना मोबाईल ब्लूटूथ असतं का? त्या परवाच्या दिवशी ऍक्सिडेंट झाला, कशासाठी? आनंदाचा तुमचा ऍक्सिडेंट होतो म्हणजे
आनंदात.
तो आपल्या एक ऐसा मुंबईला आला कुठल्या हे नाही.
तुमच्यासोबत साईबाबा नाही. मी असं म्हणते, कधीही जा पालखीला, कुठल्याही वर्षी जा, पण कुठलाही व्यसन न करता जर तुम्ही पालखीला गेलात तर मी म्हणेन की तुमची प्रत्येक मनातली इच्छा पूर्ण होईल.
पण आपल्या पालखीचं असं वैशिष्ट्य आहे ना ताई, एवढं अठ्ठावीस वर्ष आहे या पालखीमध्ये कोणाला त्रास झाला नाही, कोणी वाईट वळणाचे नाहीयेत, सगळे आपले संगती चालतात, सगळे जातात.
आणि कुठल्या आम्ही नेत्याचा
आणि कोणत्या पक्षाचा आणि कोणत्या याचा आपला नाहीये, फक्त आपले साई भक्त म्हणूनच आहेत या.
हो या हो, तुमचा ग्रुप कुठला आहे?
आणि साई भक्त पदयात्रा मित्रमंडळ कुर्ला वेस्ट संभाजी चौक.
मी एकच सांगेन की मी बऱ्याच पालखीवाल्यांना सांगितलं होतं, शिवा शेट्टी नावाचे टी शर्ट जे घालतात एकदम थर्ड क्लास क्वालिटीचे असतात.
तो बॅनर दिखत. हम्म.
तुम्ही स्वतः चालता, तुम्ही उन्हातान्हात चालता, तुमच्या पायाला त्रास होतो. मग तुम्ही स्वतःच्या पैशानी जर तुम्ही फोन पॅक मारता, नेट पॅक मारता, तुम्ही आयमॅक्स मध्ये पिक्चर बघता, चायनीज खाता, ते गोवा गुटखा काही खात असतील घरी, तर तो पैसा वाया घालवता. तर तुम्ही वर्षाला दीडशे रुपयाचं एक टी शर्ट स्वतःच्या नावाचं पालखीत का घालू शकत नाही?
बरोबर.
ओम साईराम.
साईराम.
शिवा शेट्टीच्या नावाचे टी शर्ट असते, पण ते तुम्हाला खरंच एखादा ट्रक की संपूर्ण पालखीचं जेवणाचं सामान देतात का?
नाही.
बरोबर.
मग तुम्ही एकच म्हणेन, ज्या व्यक्तीकडून डोनेशन घ्याल देत असेल त्यांना म्हणा की फक्त साईबाबांचं नाव देत असाल तर तुम्ही देणगी द्या, नाही तर देऊ नका.
तरच द्या. बरोबर. नका देऊ. बरोबर
हे मी स्पष्ट गेले वीस वर्षा एकोणीसावं वर्ष आहे, प्रत्येकांना मी सांगते, स्वतःच्या पैशांनी टी शर्ट घाला, स्वतः जमा करा पॉकेट मनीतून आणि स्वतःचं नाव टाका, पण दुसऱ्यांच्या नावाचा लेबल, दुसऱ्यांच्या नावाचे फोटो असलेला टी शर्ट घालू नका, हे मी विनंती करेन.
बरोबर.
बाकी काही माझं चुकलं असेल, ओम साईराम.
व्हिडिओच्या बाबत मला एकच सांगणं आहे, व्हिडिओच्या बाबत एकच सांगणं आहे, ताईने सांगितलंय शौचालयाबद्दल, तसंच आणि शिर्डी संस्थांनी केलेल्या इन्शुरन्ससाठी, ते कोणासाठी, जे गाडीने जातात, हॉल बुक करतात, ते फक्त ते एक इन्शुरन्स करणं पायी चालणाऱ्यांसाठी.
नक्कीच नक्
आहे होत
जे आपण लेटर देतो पहिल्या संस्थानांना, त्याला जेवढे पण व्यक्ती येतात, भक्त येतात, त्यांना सगळ्या इन्शुरन्स लागू व्हावं, हीच फक्त एवढी एक अपेक्षा आहे.
होतो आहे आहे आपण काढत नाही म्हणून
तो चालणाऱ्यांसाठी नाहीये, गाडी ऍक्सिडेंटसाठी.
आहे आहे बरोबर आहे.
चालणाऱ्यांचा पालखीवाल्यांचा इन्शुरन्स आहे, परंतु कोणासाठी आहे?
कानात मोबाईल ब्लूटूथ नको, त्यांच्यासाठी आहे.
हा ते तर आहे,
तुम्ही शिस्तीमध्ये चालाल त्यांच्यासाठी आहे. तुम्ही रस्त्यामध्ये आलात आणि काही कमी जास्त झालं तर त्यांना इन्शुरन्स मिळू शकत नाही.
बरोबर,
म्हणून चालताना शक्यतो ब्लूटूथ नको. तुम्ही मोबाईलचा वापर करता करा, पण जागेवर गेल्यावर करा.
जाग्यावर करा तुम्ही बस करा, बरोबर आहे,
ज्यांना सिगरेटचं व्यसन आहे सुटत नाही, पण रोड पासून ना पाच पन्नास फुटावर जा, शंभर फुटावर जा, बाथरूमला टॉयलेट जाता तिकडे जाऊन चार ऐवजी आठ सिगरेट प्या.
बरोबर आहे.
चालताना पिऊ नका,
पण पालखीत नको.
हम्म.
चालताना पिऊ नका, हे मी सांगेन.
तो बाबाला हे तकलीफ होतं ते नको कोणाला, आणि साई भक्त कोणाला बी तकलीफ नको बस.
कारण तुमच्या पालखीची शेवटी प्रत्येकाची कसं एक आंबा नसला तर पेटी खराब म्हटली जाते.
हम्म. बरोबर आहे.
तर चार लोकांनी टी शर्ट तुमच्या मंडळाचं घातलं आणि जर गांजा पिलाय, सिगरेट पिलाय, हे मंडळ पण असंच आहे लोक म्हणणार आहे.
नाही नाही
मग टिकवा, मी म्हणते पदराचे बदनामी होत चालल्यात, ती तुम्ही टिकवा, नाव करा आणि अशीच आनंदात पदयात्रा करा. ओम साईराम,
साहेब.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, दत्तगुरु महाराज की, गणपती बाप्पा
नक्कीच ताईंचे हे मोलाचे शब्द मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच अ, साई भक्तांनी अ, ताईंनी सांगितल्याप्रमाणे याचा अंमलबजावणी करावी, हीच अ, साई भक्तांना माझी नम्र विनंती.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
साहेब साहेब. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बोल बोल शिर्डी वाले की, साई सद्गुरु महाराज की, गणपती बाप्पा, अंबे माता की, पवनपुत्र हनुमान की, हर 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 जय श्रीराम, जय जय श्रीराम.
नमः पार्वती पदे.
पती पते हर महादेव.
आमच्या टीमचं पण घ्या, पोरं जाम सेवा केली या मुलांनी.
हा घ्या त्यांचं बी घ्या, फोटो घ्या.
साईराम.
साईराम.
ये बाबा, ये माई, ये मेरी माई, माई माईचे फोटो घे माई.
हा मुलगा रामनवमीला आला होता आणि आता सेवेला आलाय फर्स्ट टाइम. खूप छान सेवा देतोय, खूप छान. आणि हा दरवर्षी यायची त्याची इच्छा आहे आणि भरपूर सेवा दिली आहे माझ्या सोडीला.
ओम साईराम. ताई एक द्या तुम्ही.
काय सांगायचं?
गेल्या वर्षी पण तुम्ही बाईट या या.
अरे ए,
हे त्यांना जाऊन दे.